नमस्कार. कोणत्याही यशस्वी उद्योगाची मुहूर्तमेढ आणि मॅनेजमेंट चार गोष्टीवरती अवलंबून असते. चार एम. मॅटर म्हणजे मटेरियल, मेथड, मशीन आणि मॅन. आता त्यातली मेथड, मटेरियल आणि मशीन या गोष्टीची आपल्याला घडाघडा माहिती असते. सगळ्या ठिकाणी त्याची माहिती दिली जात असते आणि ते आपण गोळा करतो, दुसऱ्यांच्या कारखान्यात जाऊन बघतो, आणखी मित्रांशी बोलत असतो, उत्तमातलं उत्तम मॅटर आपण जमा करतो, मटेरियलचे सोर्स चांगले असतात, आपली मेथड पण अचूक असते कारण आपण ते विचारपूर्वक ठरवलेली असते, ते आपलं इनोव्हेशन असतं. सगळ्यात दुर्लक्षित घटक कोणता असतो ठाऊक आहे? माणूस. म्हणजे मी मी एक वेडापीर आहे आणि मी काहीतरी स्वप्न बघतोय आणि त्याच्याकरता हे सगळं डिझाईन केलं आहे आणि ते मला ते डिलिव्हर करायचं आहे. मग ते करणारा मी एकटा नाही आहे ना, मी त्यातला संयोजक आहे, मी त्याचा मुख्य प्रवर्तक आहे, पण प्रत्यक्ष काम करणारे हात माझे नसतात. मग ते कोणाचे असतात? ते थोड्या अपरिचित माणसाचे असतात किंवा परिचित माणसाचे असतात. त्याच्याशी आपला कसा संवाद असतो खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे काय, उद्योगाच्या पोटात दोन गोष्टीची भीती असते. म्हणजे मला चांगला माणूस मिळाला पाहिजे आणि तो टिकला पाहिजे. कारण चांगला माणूस मिळतो, तो शिकतो आणि म्हणतो बाय बाय, आता मी स्वतःचं काही सुरू करतोय सर, आशीर्वाद द्या. आपल्याला कळत नाही, नाही कसं म्हणायचं. किंवा दुसरे असे असतात की जे आपल्याला म्हणजे ते फारसे ट्रेन होऊ शकत नाहीत, परंतु ते टिकून राहतात कारण त्यांची गरज जास्त असते आणि ते शिकायलाही तयार नसतात. कारण कसं आहे की खूप शिकलेले असतील आणि स्किल्ड असतील तर त्यांची नजर पलीकडे असते, स्वाभाविकच आहे. आणि आपल्याकडे एक अनस्किल्ड माणूस असतो, त्याला आपल्याला स्किलफुल करायचं असतं आणि ते स्किलफुल पण त्याचं जे त्यांनी मिळवलेलं असतं ते वापरायचं असतं. महत्त्वाची गोष्ट असते आणि उद्योजकाच्या मनामध्ये ती फारशी रेंगाळत नसते, त्याच्यावर त्यांनी विचार केलेला नसतो. आता त्याला एक साधी गोष्ट आहे की त्यांच्याशी संवाद होत नाही. आपण युजली तू काय कर एवढं फक्त सांगतो, तू हे कर, ते कर, ते कर, ते कर, तुझ्यामुळे असं होईल, तसं होईल, तसं होईल. पण एकूण बिग पिक्चर काय आहे, आपण कोणत्या व्हॅल्यूजनी हे इनोव्हेशन केलेलं आहे, लोकांच्यापर्यंत आपण काय डिलिव्हर करतो आहोत, ती केवळ सर्व्हिस नाही आहे, ते एक प्रकारचा रिवॉर्ड आहे, त्यांना त्यांना आनंद मिळाला पाहिजे या हेतून आपण हे सगळं करत असतो. आणि हा आनंद आपण त्यांना दिला, कस्टमर डिलाईट, की कस्टमर खुश की आपण खुश. ही जी चेन असते ना, आपण आपल्याकडचा कामगार आणि तिकडचा कामगार आणि तिकडचा मालक, अशी एक मोठी चेन असते. या सगळ्यांना आपल्याला डिलाइटेड ठेवायचं असतं. आणि डिलाइटेड कसं असतं, तर दुसरा माणूस हा माझा कस्टमरच आहे, मी ज्या माणसाला काम सांगतो तो काम करतो म्हणजे तो माझा कस्टमर झाला ना, आणि मी ज्याला विकतो तो पण माझा कस्टमर झाला. तो जो वापरतोय त्याचा त्याचा मालक कस्टमर आहे आणि मालकाचाही तो कस्टमर आहे. म्हणजे एकदा आपण लक्षात ठेवलं की आपण सगळे कस्टमर्स आहोत, यूज करणारे आहोत, मग आपल्याला त्याच्या गरजा कळतात, त्याला कशातनं आनंद मिळतो हे कळतं, त्याचं स्किल कुठे कमी पडतं आणि ते कसं विकसित करता येईल हेही सांगता येतं. महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपण या स्किलवरती फारसा भर देत नाही. आपण त्या सांगतो की हां तुला आता कळलंय रे, तुला येतंय. नाही, सुपरविजन केली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी सुपरविजन पाहिजे. आणि सुपरविजन करत असताना आपल्याला हे कळलं पाहिजे की मी I am not breathing down anybody's neck. मी तुझ्या मागे उभा राहून मायक्रो मॅनेज करत नाही आहे, तर मी पाहतोय की तुझ्या कामातलं स्किल कसं वाढत चाललंय. आणखी एक छोटीशी आयडिया त्याला द्यायची की जसं आपण स्किल्ड होत जातो ना तसं कामाचा वेग वाढतो आणि कमी वेळात जास्त गोष्टी करता येतात. हे सगळं गणित काळ काम वेगाचं त्याने विश्वासात घेऊन समजवायला समजून दिलं की त्यांना वाटतं की आपण या सगळ्या प्रोसेसचा एक भाग आहोत. I am not cog in the machine. त्या मशीनमधला एक फक्त मी नटबोल्ट नाही आहे, तर ते मशीन चालवणारा मी एक आहे. ही जर हे जर इंगित कळलं ना उद्योजकाला मुळात स्वतःला, तर ते दुसऱ्यापर्यंत पोहोचवू शकतो. आणि जेव्हा तो पोहोचवतो तेव्हा आपला कामगार, आपल्याकडे काम करणारे माणसं ही आपले हात आणि आपले पाय होतात, आपले हात पाय होतात. लक्षात ठेवा, कठीण नाही, प्रेमाने वागायचं, संवाद करायचा.